ताई, तुमच्या दुकानात इयत्ता चौथीचे विद्यार्थी आलेत, त्यांना तुम्हाला दुकानासंदर्भात काही प्रश्न विचारायचे आहेत.
काकू, तुमचे नाव काय?
माझं जयश्री संतोष राजमाने.
काकू, तुम्ही केव्हापासून दुकान चालवतात?
चार पाच वर्ष झाले.
दहा रुपयाची चॉकलेट द्या. काकू, तुमच्या दुकानात काय काय वस्तू आहेत?
सगळं आहे, चॉकलेट, बिस्किट, आणखीन काय साबण, सगळं आहे, साखर.
काकू, तुम्ही कुठून वस्तू आणतात?
आम्ही मार्केटमधून आणतो, बाजारात.
काकू, तुम्ही दुकानावर एकटेच बसता का तुमच्यासोबत दुसरं कोणी बसतं?
सगळे बसतात. माझा मुलगा बसते, मुलगी बसते, मी बसते.
काकू, तुमचं दुकान किती वाजल्यापासून सुरू होतं?
सकाळी सात वाजल्यापासून सुरू होतं.
काकू, तुम्ही कुठून माल आणतात?
आम्ही मार्केटमधून आणतो, बाजारात.
काकू, सात रुपयाचे चॉकलेट द्या. काकू, सात रुपयाचे चॉकलेट किती येतात?
सात आहे.
मला द्या. तुम्ही हा माल कशाने आणता?
रिक्षा ना.
आम्ही कशाने?
रिक्षानी.
Thank you ताई, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. त्यामुळे विद्यार्थ्यांना बरीचशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे दुकानासंदर्भात. तर ताईंच्या दुकानामध्ये बरंचसं सामान या ठिकाणी दिसत आहे. जर विद्यार्थ्यांनो तुम्हाला कधी चॉकलेट वगैरे घ्यावंसं वाटलं तर ताईच्या दुकानामध्ये यायचं. ताईंनी दिलेल्या माहितीबद्दल त्यांना thank you बोला.
Thank you.
हां, thank you ताई.